नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे थिबा पॅलेसचा, म्हणजे रत्नागिरीमध्ये जो राजवाडा आहे तिथे आपण आज जाणार आहोत. तिथला आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. तर चला मित्रांनो, लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण निघालोय थिबा पॅलेस बघायला, म्हणजेच रत्नागिरीमध्ये असलेल्या थिबा राजवाडा बघायला आपण आता निघालोय. आपण आता रत्नागिरी रेल्वे स्टेशनकडून म्हणजे हातखंब्याकडून रत्नागिरी सिटीकडे निघालोय. इथे आपल्याला हे सावंत पॅलेस म्हणजे हॉटेल, पुढे गेले की साळवी स्टॉप, त्याच्या पुढे गेले की मग मारुती मंदिर, थोडं पुढे गेले की मग माळ नाका, असे हे सगळं आपल्याला लागेल. तिथून पुढे गेलं की मग आपल्याला थिबा पॉईंटकडे आपला जो रोड जातो त्या रोडने जायचं आणि तिथून मग आपल्याला थिबा पॉईंटला उजवीकडे वळतो. तर उजवीकडे न वळता आपण थिबा पॅलेसला जाण्यासाठी डावीकडे वळायचं. मॅपच्या साहाय्याने पण आपण थिबा पॅलेसपर्यंत पोचूच शकतो. तर अशा या मित्रांनो, थिबा पॅलेसलाच म्हणजे थिबा राजवाड्याला आपण आज भेट देणार आहोत. आजचा व्लॉग आपला तिथला असणार आहे. मित्रांनो, आतमध्ये राजवाड्यामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण बघूया, जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेनच. तर मित्रांनो, आता आपण राजवाड्याजवळ पोचलेलो आहोत. राजवाड्याच्या कंपाऊंडच्या गेटमधून आपण आतमध्ये गेलो की मग आपण जातो मुख्य प्रवेशद्वारावर. इथे मित्रांनो प्रत्येकी 10 रुपये तिकीट आहे, काही जास्त असं तिकीट नाही आहे. बघू शकताय मित्रांनो, चिऱ्याच्या बांधकामातलं जांभा दगडातलं हे सुंदर असा राजवाडा आहे मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्रातील एकमेव राजवाडा आहे हा, जो परदेशी राजाला नजरकैदेत ठेवण्यासाठी बांधला होता. रत्नागिरी जिल्ह्यातील हा राजवाडा एका परदेशी राजाला नजरकैदेत ठेवण्यासाठी बांधला होता मित्रांनो. हा राजवाडा म्हणजेच ब्रिटिशांच्या क्रूरपणाचा पुरावाच म्हणावा लागेल. अनेक पर्यटक इथे येत असतात मित्रांनो.
मित्रांनो, थिबा पॅलेस हा ब्रह्मदेशाचा म्हणजेच आत्ताचं त्याचं नाव म्यानमार हे जे आहे त्याला पहिलं नाव हे ब्रह्मदेश असं होतं. थिबा मीन नावाचा राजा त्याला नजरकैदेत ठेवण्यासाठी ब्रिटिशांनी बांधला होता मित्रांनो. मित्रांनो, थिबा राजाच्या नावावरूनच या राजवाड्याला थिबा पॅलेस असे नाव ठेवण्यात आले. 1910मध्ये हा राजवाडा बांधण्यात आलेला आहे मित्रांनो. 1916पर्यंत या राजवाड्यात म्यानमारचा राजा आणि राणी वास्तव्यास होते. मित्रांनो, आता या राजवाड्यात एक प्रादेशिक वस्तू संग्रहालय उभारण्यात आलेलं आहे. या राजवाड्यात मित्रांनो थिबा राजाने वापरल्या गेलेल्या अनेक गोष्टी अजूनही जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. आणि आपल्या महाराष्ट्रातील जे पूर्वीचे म्हणजे जुन्या काळातील दगड किंवा जुन्या काळातील दगडी मूर्त्या, भांडी या ज्या गोष्टी आहेत ह्या देखील इथं वस्तुसंग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, बघू शकता इथं सगळीकडचे आपल्या ऐतिहासिक असे फोटोज, परत मूर्त्या वगैरे ठेवण्यात आलेल्या आहेत. आता आपण इथे आतमध्ये आलेलो आहोत, जिथे थिबा राजांचा जो फोटो आहे तिथे आपण आलेलो आहोत. मला पूर्ण व्यवस्थित शूटिंग करता आलेलं नाही, जेवढं करता आलं आहे तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे मित्रांनो थिबा राजवाड्याबद्दल पूर्ण माहिती देखील आहे, त्यांचा इतिहास देखील आहे आणि त्यांच्या आयुष्यातील ज्या घटना आहेत त्या देखील इथं लावण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. इथे राजवाड्यात गेल्यावर तुम्हाला बघायला भेटतीलच. बघू शकताय कशा प्रकारे राजवाडा सजवण्यात आलेला आहे. त्यांचा जो ड्रेसिंग टेबल किंवा डायनिंग टेबल ह्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत मित्रांनो. मित्रांनो, हा राजवाडा 3 मजली आहे. राजवाड्याचे बांधकाम अतिशय सुंदर आहे मित्रांनो. कौलारू छत असलेला हा भव्य दिव्य असा राजवाडा आहे मित्रांनो. राजवाडा पाहून अगदी मन असं थक्क होऊन जातं. मित्रांनो, इथले जे लाकडी जिने आहेत ते देखील खूप सुंदर असे डिझाईन केलेले आहेत. बघू शकताय लाकडी जिन्यां म्हणजे सागवानी लाकडामध्ये केलेलं काम आहे मित्रांनो. दोन्ही बाजूने मित्रांनो जिने येतात आणि वरती एकत्र एका ठिकाणी मिळतात असा हा राजवाडा आहे मित्रांनो. खूप सुंदर असा राजवाडा आहे. पहिल्या मजल्यावर संगमरवरी मजल्यासह एक नृत्य कक्ष देखील आहे मित्रांनो. काही भाग बघण्यासाठी भेटत नाही. बाहेरील बाजूस पण मित्रांनो खूप सुंदर अशा खिडक्या आहेत. परत खिडक्यांना ऊन लागू नये म्हणून मित्रांनो अशा पद्धतीने त्यांनी झडपं केलेली आहेत.
बघू शकताय वरती गॅलरी देखील आहे. असा सुंदर असा राजवाडा आहे मित्रांनो. एवढा मोठा राजवाडा हा फक्त परदेशातील राजाला नजरकैदेत ठेवण्यासाठी बांधला होता. इथे मित्रांनो काही तोफा वगैरे पण आहेत आणि पुढे गार्डनचं वगैरे काम चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा या सुंदर अशा राजवाड्याला रत्नागिरीमध्ये आल्यावर तुम्ही नक्की भेट द्या आणि इथले वस्तुसंग्रहालय नक्कीच बघा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या मित्रांनो. मी नवीन नवीन पर्यटन स्थळं, देवस्थानं सगळे तुम्हाला दाखवत जाईन. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.